जय आदिवासी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Dhere Appa Vloggerमध्ये. तर चला आज मग चालूच कोतुळालं बाजाराला. तर चला तुम्हाला पण दाखवतो मग आमची कोतुळची बाजारात काय काय आहेत त्या. तेवढ्यात माय पोहोचलो तो स्टँडवर. तर चला मग बाजारात जाऊ, काय काय आलाय काय काय नाही त्या पाहायला.
रुपये भाजी दहा रुपये.
आजीचा एकदम चालत भारी मेथी वापायचा काम. तर सर्व प्रकारचा भाजीपाला आहे आता आमच्या कोतुळची बाजारात. तर मित्रांनो, तुम्ही कधी येला का आमच्या कोतुळची बाजाराला?
बोलो थंडा गरम.
बोंबला, कडधान्य, मसाल, केळा, चपलाची दुकाना, कापडांची. मित्र, जर तुम्हाला जर ब्लॉग जर आवडला वा तर सबस्क्राईब करा. भेटूच पुढल्या ब्लॉगमध्ये.